नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती जी सुरू झाली आहे त्यामध्ये असणारं शिपाई, हमाल आणि लिपिक या पदासाठी महत्त्वाचे असणारे 20 आपण सामान्यांचे प्रश्न पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत ते आपल्याला प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमध्ये सुद्धा आलेले आहेत आणि सोबतच आपण करंट अफेअर्स 2025चे जवळपास 4 ते 5 प्रश्न या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Naukri Insider या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. या दोघांच्याही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, उच्च न्यायालयाचे अभिलेख न्यायालय म्हणजेच कोर्ट ऑफ रेकॉर्ड्स म्हणून कोणत्या कलमात त्याला दिलेला आहे? मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण कमेंट करून उत्तर देऊ शकता, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. प्रश्न काय विचारलाय की उच्च न्यायालयाचे अभिलेख न्यायालय त्याला कोर्ट्स ऑफ रेकॉर्ड म्हणून ओळखलं जातं, तर याला स्थान जे आहे हे कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेलं आहे आणि ते जे कलम आहे कलम 215 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, 2 किंवा अधिक राज्यांसाठी एकच उच्च न्यायालय स्थापन करण्याचे अधिकार डॅश कडे असतात. मित्रांनो, हा प्रश्न आपण 2 वेळा मुद्दाम घेतलेला आहे कारण हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. 2 किंवा अधिक राज्यांसाठी एकच उच्च न्यायालय स्थापन करण्याचे जे अधिकार असतात तर ते कोणाकडे असतात? जे भारताचं संसद आहे त्याच्याकडे अधिकार असतात. पहा, कोणत्या कोणत्या राज्याला 1, 2 किंवा 2 पेक्षा जास्त उच्च न्यायालय जर द्यायचे असतील तर त्याचे अधिकार असतात संसदेकडे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, जमीन महसूल गोळा करण्यासाठी छत्रपती शिवरायांनी कोणाची नेमणूक केली होती? जे छत्रपती शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ होतं, अष्टप्रधान मंडळावरती आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि हे जे अष्टप्रधान मंडळ आहे त्यातील एक पद होतं ज्याचं काम होतं जमीन महसूल गोळा करायचं, तर ते काम कोणाचं होतं किंवा त्या पदासाठी त्यांनी नेमणूक कोणाची केली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, तर दत्ताजी वाकनीस हे जे आहेत हे जमीन महसूल गोळा करण्याचं काम जे आहे हे छत्रपतींच्या काळामध्ये करत होते किंवा छत्रपतींनी त्यांची नेमणूक केली होती. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, जगातील सर्वात लांब मातीचे धरण म्हणून ओळखले जाणारे हिराकूड धरण हे कोणत्या नदीवरती स्थित आहे? या प्रश्नामध्ये आपल्याला 2 प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न काय आहे की जगातील सर्वात लांब मातीचं धरण म्हणून कोणतं धरण ओळखलं जातं, तर त्याचं नाव काय आहे? हिराकूड धरण. हिराकूड धरण हे जे आहे हे जगातील सर्वात लांब मातीचं धरण आहे. दुसरा प्रश्न आहे की ते कोणत्या नदीवरती स्थित आहे, तर ती नदी आहे ऑप्शन क्रमांक 2, तर महानदीवरती स्थित आहे हिराकूड धरण, जे जगातील सर्वात लांब मातीचं धरण आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 5 आहे, दृष्टीहीन प्रवाशांना मदत करण्यासाठी कोणत्या राज्याने ध्वनिस्पंदन योजना सुरू केलेली आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपण करंट अफेअर्स 2025 वरती आधारित घेतलेला आहे आणि प्रश्न थोडासा महत्त्वाचा सुद्धा आहे. अशाच पद्धतीचे आपल्याला अजून काही प्रश्न आपण घेणार आहोत आणि त्यांचे आपण स्पष्टीकरण देखील पुढच्या व्हिडिओपासून सुरू करणार आहोत. तर पहा प्रश्न काय आहे, दृष्टीहीन म्हणजे ज्यांना दृष्टी नाही अशा प्रवाशांना मदत करण्यासाठी एक योजना सुरू केलेली आहे जिचं नाव आहे ध्वनिस्पंदन. तर ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, तर कर्नाटक या राज्याने सुरू केलेली एक योजना आहे, तिचं नाव आहे ध्वनिस्पंदन. आणि या योजनेचं काम काय आहे की जे दृष्टीहीन प्रवासी आहेत त्यांना हेल्प करण्यासाठी. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्रसंघाकडून आंतरराष्ट्रीय शांतता दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? यावर आपल्याला 2 वेळा प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि ज्या ज्या ठिकाणी दिवस तारीख अशी विचारली जाते ते सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला दिनविशेषमध्ये आपण घेतलेले आहेत. आणि त्यातीलच हा एक प्रश्न आहे की आंतरराष्ट्रीय शांतता दिवस जो संयुक्त राष्ट्रसंघाने साजरा केला आहे तर तो कोणता आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर 21 सप्टेंबर. लक्षात ठेवा, 21 सप्टेंबर हा जो दिवस आहे हा संयुक्त राष्ट्रसंघाकडून आंतरराष्ट्रीय शांतता दिन म्हणून साजरा केला जातो. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला ग्रंथ त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध झाला आहे. म्हणजे प्रश्न समजावून घ्या, खालीलपैकी असा कोणता ग्रंथ आहे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला आहे, पण तो जो ग्रंथ आहे तो त्यांच्या निधनानंतर प्रसिद्ध म्हणजे प्रकाशित करण्यात आला होता आणि त्या ग्रंथाचं नाव आहे ऑप्शन क्रमांक 4, तर बुद्ध आणि त्यांचा धर्म हे जे ग्रंथ आहे हा बाबासाहेबांच्या निधनानंतर प्रसिद्ध करण्यात आला होता. यामधील बुद्ध हा जो शब्द आहे लक्षात ठेवायचा मित्रांनो, हे फॉन्टमुळे थोडासा मिस्टेक झालेला आहे, पण बुद्ध शब्द हा असा आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, भारतात पोहोचणारा पहिला युरोपियन खलाशी खालीलपैकी कोण होता? यावर आपल्याला प्रश्न आतापर्यंत 8 वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेले आहेत. आपल्याला हे प्रश्न स्कॉलरशिपमध्ये सुद्धा विचारले जातात. हा प्रश्न आपल्याला TCS पॅटर्नमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. भारतात पोहोचणारा पहिला युरोपियन खलाशी कोण आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, तर वास्को the gamma हा जो युरोपियन खलाशी आहे हा भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा आला होता. जवळपास वर्ष आहे ते 1498 या वर्षी आणि सर्वात पहिल्यांदा तो जो आहे तो कालिकत बंदरावरती पोहोचलेला होता. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 9 आहे, ज्या अभिक्रियेतून उष्णता ऊर्जा बाहेर पडते त्या अभिक्रियेला डॅश अभिक्रिया असं म्हणतात. या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ एक व्याख्या दिलेली आहे आणि मित्रांनो ही जी व्याख्या आहे हे आठवीच्या विज्ञानावरती विचारण्यात आलेली व्याख्या आहे. व्याख्या परत एक वेळा समजावून घ्या. ज्या अभिक्रियेतून उष्णता ऊर्जा बाहेर पडते त्या अभिक्रियेला कोणती अभिक्रिया म्हणतात? तर ती जी अभिक्रिया आहे तिला उष्माग्राही अभिक्रिया असं म्हणतात. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, श्री नारायण श्रीपाद राजहंस हे प्रसिद्ध मराठी अभिनेते आणि गायक डॅश या नावाने परिचित आहेत. म्हणजे आपल्याला या ठिकाणी पूर्ण नाव आणि टोपण नाव, पूर्ण नाव आणि दुसरं काय आहे टोपण नाव. तर टोपण नाव दिलेलं नाही, लक्षात ठेवायचं आहे. त्यांचं ओरिजिनल नाव काय आहे? नारायण श्रीपाद राजहंस यांना कोणत्या नावानं ओळखलं जातं? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4, तर बालगंधर्व म्हणून त्यांना ओळखलं जातं. आणि यापूर्वी आपण जे काही महत्त्वाचे 30 साहित्यिक आहेत मित्रांनो, साहित्यिक आणि त्यांची टोपण नावं खूप वेळा विचारले जातात. 30 साहित्यिक आणि त्यांची टोपण नावं जे आहेत ते देखील आपण एका व्हिडिओमध्ये घेतलेलं आहेत. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि नारायण श्रीपाद राजहंस यांचं टोपण नाव आहे बालगंधर्व. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सर्वात प्रभावी पर्यावरणवादी हा पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे? मित्रांनो हा प्रश्न आपण करंट अफेअर्स 2025 वर आधारित घेतलेला आहे, त्यामुळे प्रश्न थोडासा हा इम्पॉर्टंट आहे. जागतिक पर्यावरण दिन कधी असतो या प्रश्नाचं उत्तर मला आपण कमेंट करून देत राहा. आणि यामध्ये सर्वात प्रभावी पर्यावरणवादी हा जो पुरस्कार आहे हा कोणाला देण्यात आला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर आचार्य प्रशांत जे आहेत यांना पर्यावरण दिनानिमित्त सर्वात प्रभावी पर्यावरणवादी हा पुरस्कार देण्यात आला आहे. पर्याय 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? मित्रांनो प्रश्न लक्षात ठेवायचे, ज्यावेळी आपण नकाशा वाचन करत असतो, नकाशात ज्या 4 बाजू दिलेल्या असतात त्यातील जी खालची बाजू असते, खालची बाजू कोणती असते तर दक्षिण असते, वरची बाजू असते ती उत्तर असते, उजव्या साईडच्या म्हणजे उजव्या हाताची जी बाजू असते ते पूर्व असते आणि डाव्या साईडची जी असते ते पश्चिम असते. मग आपल्याला विचार करायचा आहे की पूर्वेकडील जिल्हा म्हणजे आपल्याला या साईडचा जिल्हा सांगायचा आहे. सर्वात पूर्वेकडे जो जिल्हा आहे तो आहे पहा गडचिरोली. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. जर अति दक्षिणेकडील विचारलं तर तो येतो पहा सिंधुदुर्ग. मग मला सांगा की उत्तरेकडील अति उत्तरेकडील जिल्हा कोणता येतो याचं उत्तर मला कमेंट करून द्या आणि अति पश्चिमेकडील कोणता येतो याचं उत्तर सुद्धा मला कमेंट करून द्यायचं आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल की महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हा आहे गडचिरोली.
यानंतरचा प्रश्न आहे, लातूर जिल्ह्यातील किल्लारी या ठिकाणी भूकंप केव्हा झाला होता? आपल्याला सरळ सरळ वर्ष विचारायचं आहे मित्रांनो, किंवा वर्ष सांगितलेलं आहे. लातूर जिल्ह्यामध्ये एक भूकंप झाला होता. लातूर, नांदेड या ठिकाणी एक भूकंप जाणवला होता आणि तो भूकंप कोणत्या वर्षी झाला होता? तर तो भूकंप झालेला आहे ऑप्शन क्रमांक 4, तर 1993 या वर्षी झालेला तो भूकंप आहे. काही काही विद्यार्थी 1893 उत्तर देतात, लक्षात ठेवायचं 1993 म्हणजे आजपासून मागच्या 33 वर्षापूर्वी हा भूकंप झाला होता. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, इसवी सन डॅशमध्ये इंग्रजांनी भारतात व्यापार करण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली होती. हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला यापूर्वी एक सरळ सोपा प्रश्न विचारण्यात आला होता, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी करण्यात आली? तर ते वर्ष आहे पहा इसवी सन 1600 साली. म्हणजे लक्षात ठेवायचं, ही जी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी जी आहे ही छत्रपती शिवरायांच्या काळापासून ते पार स्वातंत्र्याच्या काळापर्यंत अस्तित्वात होती आपल्या भारतामध्ये. यापूर्वीही इंग्रज भारतामध्ये होते 1600च्या आधी, पण जी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आहे ही 1600मध्ये स्थापन केली. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, महाराष्ट्राच्या धोंडो केशव कर्वे यांना त्यांच्या या क्षेत्रामधील योगदानासाठी भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. महाराष्ट्रातील धोंडो केशव कर्वे यांना एक भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे, पण तो भारतरत्न पुरस्कार त्यांना कोणत्या क्षेत्रामध्ये त्यांनी योगदान दिलं त्यासाठी तो दिला होता. आणि सर्वांना माहीत आहे की ऑप्शन क्रमांक 4, तर समाजकार्यासाठी त्यांना तो हे जो आहे भारतरत्न तो देण्यात आला होता. आणि आपल्या भारतातील सर्वात मोठा असणारा सन्मान पुरस्कार आहे भारतरत्न, जो की नागरी पुरस्कार आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, अलमसाड चिकू या उत्पादनाला GI दर्जा मिळालेला आहे, तर हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मित्रांनो, हा देखील प्रश्न आपण 2025च्या करंट अफेअर्सवरती घेतलेला आहे. अलमसाड चिकू हे जे उत्पादन आहे याला GIचा टॅग मिळालेला आहे, म्हणजे हे कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1, तर गुजरात हे जे राज्य आहे या राज्याशी संबंधित आहे पहा अलमसाड चिकू. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, जागतिक हरित क्रांतीचे जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? यावरती आपल्याला दोन प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत. हे जे दोन प्रश्न आहेत आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत आणि 100% प्रत्येक विद्यार्थ्याला हे कन्फ्यूज करून सोडतात. जागतिक हरित क्रांतीचे जनक जे आहेत ते आहेत नॉर्मन अर्नेस्ट बोरलॉग हे जे आहेत हे जागतिक हरित क्रांतीचे जनक आहेत. आणि MS Swaminathan जे आहेत तर हे भारतीय हरित क्रांतीचे जनक आहेत. लक्षात ठेवा, भारतीय हरित क्रांती MS Swaminathan आणि जागतिक हरित क्रांती नॉर्मन बोरलॉग. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. आणि या ठिकाणी नॉर्मन जो बोरलॉग आहेत यांना हरित क्रांतीचे जे त्यांचं काही योगदान आहे त्या योगदानाबद्दल 1970 या वर्षी त्यांना नोबेल पारितोषिक सुद्धा देण्यात आलेलं होतं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पण हे जे त्यांना दिलेलं नोबेल पारितोषिक होतं हे शांततेचं नोबेल पारितोषिक देण्यात आलं होतं. प्रश्न क्रमांक 18वा आहे, महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी 1918मध्ये साराबंदीची चळवळ ही कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू केलेली होती? मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, या ठिकाणी दोन प्रश्न आपल्याला विचारले जातात. पहिला प्रश्न विचारला जातो की साराबंदीची चळवळ कोणाच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आली होती, तर ती करण्यात आली होती महात्मा गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा नेतृत्वाखाली. कधी करण्यात आली होती तर 1918 या वर्षी करण्यात आली होती. कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आली तर ती करण्यात आली होती पहा खेडा या जिल्ह्यामध्ये सुरू. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या ही सर्वात जास्त होती? या ठिकाणी सर्वात कन्फ्युजन करणारा हा प्रश्न आहे. आपल्याला प्रत्येक प्रश्न हा जनगणनेवरती 2011 मधील विचारण्यात आलेला आहे आणि 2011 या साली आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त 35 जिल्हे होते आणि सध्या सुरू आहे डिसेंबर 2025, तर सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत. तर लक्षात ठेवायचं आहे, एक जिल्हा कोणता वाढलेला आहे तर नवीन जिल्हा जो वाढला आहे तो आहे पालघर जिल्हा. मग या ठिकाणी थोडंसं लक्षात ठेवा, 2011ला जी जनगणना झाली त्यानुसार ठाणे ह्या जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या होती आणि ठाणे या जिल्ह्यातून विभाजन झालं आहे पहा पालघरचं, म्हणजे ठाण्यामधून पालघर जो आहे तो वेगळा जिल्हा आता तयार झालेला आहे. आणि येणारी जी ही होती जनगणना होती तर ही 2027 मध्ये प्रस्तावित असणार आहे, कारण जनगणना जी आहे ती दर 10 वर्षानंतर घेतली जाते, म्हणजे की 2011च्या नंतर 2021ला घेणं गरजेचं होतं, पण 2021मध्ये कोविडच्या प्रॉब्लेममुळे ही जनगणना पुढे लोटण्यात आली आणि 2027ला होईल असं सांगण्यात येत आहे. त्यापूर्वी हा जर प्रश्न 2011वर विचारलेला आहे म्हणजेच त्यावेळी 35 जिल्हे होते, म्हणजे पालघर आणि ठाणे हे एकत्र होतं, तर त्यावेळी सर्वात जास्त लोकसंख्या ही ठाणे जिल्ह्याची होती. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, भारतातील पहिली वैज्ञानिक कोळसा खाण ही कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे किंवा सुरू झाली आहे? हा देखील प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स 2025 वरच विचारण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर मेघालय या राज्यामध्ये आपल्या भारतातील पहिली वैज्ञानिक कोळसा खाण जी आहे ती सुरू झाली आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न. या 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Naukri Insider. त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्याला जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.